जाण्या,
बोला की पाटील.
यंदा इलेक्शन लागलंय, आमदारकीचं तिकीट आपल्यालाच आहे.
बर. हा.
फक्त तुम्ही एक करा आता, आपले जेवढे कार्यकर्ते आहेत का नाही सगळ्यांनी सगळ्यांना सांगा, आपले कार्यकर्ते घर ना घर घ्या.
हा,
पैसे किती जाऊ द्या, पैसे लागले तर आपल्याकडे भरपूर पैसे आहेत, किती पैसे जाऊ द्या इलेक्शनला.
चालतंय की पाटील तुम्ही हा,
तुम्ही फक्त एक करा, माझा काय एक करा, फक्त घर ना घर घ्या तुम्ही फक्त ना, आपली कार्यकर्ते जेवढी आहेत तेवढी गोळा करा आणि सगळ्या एकजुटीने तुम्ही सहकार्य करा.
काय टेन्शन घेऊ नका, यंदा गुलाल आपलाच आहे. हे कार्यकर्ते घेऊन जातो आणि मी माझ्या तयारीला लागतो.
पाटील उभं राहिले तोय. मी तर गावातले लोक म्हणताना ऐकलंय की
काय ऐकलंय तू?
ती मग गावातले लोक म्हणतात की आता गाव डुंडून खाल्लंय, आता तालुका डुंडून खायला चाललाय होय.
कोणाच्या बाबतीत बोलतोय तू? पाटलांच्या बाबतीत?
मग गावातली लोक म्हणत होती.
अरे तू कोणाला बोलतोय? पाटलांना बोलतोय तू? अरे
अण्णा, अण्णा, चल लवकर.
काय झालं? काय झालंय? काय झालंय?
धनीने यशाला लय मारलाय.
कशाबद्दल?
हा, पोलिसांनी त्याला धरून लिहिलंय, चल लवकर.
ए?
गण्या, तुला सांगतो, हे म्हणतोय मी पैसे आणून देतो, मला तिकीट द्या.
बोला की पाटील. हा. हा.
त्यापेक्षा मी जो पैसे मला अगोदर आणून देईन त्याचं तिकीट फायनल होईल.
हा, मी तुम्हाला लगेच पैसे आणून देतो पाटील.
चालतंय, मला काय नाही अडचण.
अहो पाटलांचा जीव माझ्यावर आलाय आता, ते मला तिकीट देणार आहे. तुम्ही का डावळा डोळ करता बिगर कारणाची?
अ, तर म्हणजे मी आधी म- तू मागणी आला का का मागणी आला तिकड झाला वय लगेच. हा, पाटलांचा कार्यकर्ता मी आणि तू लगेच मागणी येऊन लगेच तिकीट मागायला आलाच वय इथं. काय बी कर तू, पैसे बी घेऊन येतो आता मी बी जाऊन.
बघू कोण देते अगोदर.
मी देणार आधी आणि मला तिकीट घेणार.
हा, बघू.
बरं का काजल, तू औषध प्याला थोडं काय इकडून तिकडून फेस आला का नाही म्हणजे तो बरोबर उष्णी येतोय का नाही बघ.
हम्म. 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 हा. होय होय, चालतंय की, तसंच करते.
हा, ती त्याशिवाय ती वटणी येणार नाही.
हा, करते की, तसंच करते आता.
हा, त्याशिवाय तो वटणी येणार नाही, पाटलाच्या मागे पळतोय नुसता.
हा, तसंच करते.
हा, औषध हा, रानात औषध पी बस.
औषधच आणते, पिती जाऊन रानात.